चंद्रदेवतेला गणपतीचा त्या रात्रीसाठी श्राप आहे की गणपतीला घरामध्ये स्थापना करण्याचा मुहूर्त किंवा गणपतीला घरामध्ये आणण्याचा आणि गणपतीला घरामध्ये आणल्याच्या नंतर गणपतीवरती पूजा करण्याचा मुहूर्त तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये 2 वेळा भेटणार आहे. गणपती स्थापनेच्या पूजन कालखंडामध्ये कोणत्याही पद्धतीची चुका झाली असेल, अपराध झाला असेल, पाप झाला असेल, ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा करो चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण आता जो येणार आपला सण आहे, येणाऱ्या गणेश उत्सवाच्या संदर्भामध्ये संपूर्णपणे ज्ञान देण्याचा आणि आपण घरामध्ये साध्या सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने किंवा कशा प्रकारे गणपतीची स्थापना करू शकतो, घरामध्ये गणपतीची स्थापना केल्याच्या नंतर कोणत्या चुका आपल्याकडनं होऊ नयेत किंवा घरामध्ये गणपती स्थापना केल्याच्या नंतर आपण खऱ्या अर्थी दररोज पूजेमध्ये काय केलं पाहिजे, पूजा कशी केली गेली पाहिजे किंवा जे काही बेसिक नियम असतात या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. पहा, गणपतीच्या कालखंडामध्ये म्हणजे गणपतीचा जो प्रथम दिवस असतो गणेश चतुर्थी, ज्या दिवशी आपण गणपतीला आपल्या घरामध्ये आणतो, गणपतीचे घरामध्ये आगमन होते. मग गणपती कोणत्या वेळामध्ये किंवा कोणत्या वेळेमध्ये आपण घरामध्ये आणला पाहिजे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही एखादा वही पेन जर घेऊन बसलात, जेणेकरून जे काही शुभ मुहूर्त आहेत ते तुम्ही नोट डाऊन केले तर तुम्हाला ते समजायला सुद्धा सोपे पडतील. तर सर्वप्रथम आपण काय करूयात की गणपती घरात आणण्याचा जो मुहूर्त आहे तो कोणता आहे ते आधी समजून घेऊयात. पहा, गणेश उत्सव हा दिनांक 7 सप्टेंबर 2024 ज्या दिवशी येत आहे शनिवार, म्हणजे या दिवशी खऱ्या अर्थी चतुर्थी ही तिथी आहे. परंतु चतुर्थी तिथी मुळामध्ये आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे कोणतीही तिथी ही सूर्योदयाच्या दिवशी आपण पकडतो. मग ही चतुर्थी तिथी याचं सुद्धा एक टायमिंग या संपूर्ण दिवसामध्ये उमटलेलं आहे. त्यामुळे 7 सप्टेंबर म्हणजे शनिवारी चतुर्थी तिथी ही सायंकाळी 5:39 असणार आहे आणि 5:39 नंतर ही तिथी बदलून पंचमी नामक तिथी या दिवशी चालू होणार आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सर्वांना आवाहन करेल की जेवढ्या गणपतीची स्थापना केली जाणार आहे किंवा गणपतीची आपण मूर्ती घरामध्ये आणणार आहोत ती चतुर्थी या तिथीमध्ये खऱ्या अर्थी आणली गेली पाहिजे. मग आम्ही यातनं बोध काय घेतो की दिनांक 7 सप्टेंबर ज्या दिवशी गणपती आपल्या घरामध्ये येणार आहेत किंवा गणपतीचं आगमन होणार आहे, ही चतुर्थी तिथी सायंकाळी 5:39 या दिवशी असणार आहे. त्यामुळे जे काही गणपतीची स्थापना आपण करणार आहोत ती या वेळेच्या पूर्वीच किंवा या वेळेच्या आधीच करणार आहोत, हे अगोदर आपण नीट समजून घ्यावे. पहा, कोणतंही शुभ किंवा मांगलिक कार्य असेल, कोणतीही सुरुवात आपल्याला करायची असेल तर शुभ असेल, मांगलिक असेल किंवा पुण्यात्मक कार्य असेल, हे करताना सर्वात महत्त्वाची असते ती वेळ किंवा ज्याला आम्ही म्हणतो मुहूर्त. हे पाहून केले गेलेलं किंवा एखाद्या शुभ वेळेवरती शुभ मुहूर्तावरती केले गेलेलं कोणतंही कार्य असेल ते लवकर सिद्धीला जाते अशी म्हण आहे आणि हे सत्यता सुद्धा आहे. त्यामुळे दिवसामध्ये जेवढे मुहूर्त असतात किंवा जेवढ्या वेळ असतात त्याच्यामध्ये ठराविक वेळ अशी सुद्धा असते जी अत्यंत शुभ असते, तर काही ठराविक वेळ अशी असते की जी अशुभ असते. त्यामुळे आपण गणपतीची स्थापना करताना किंवा गणपतीची घरामध्ये मूर्ती आणताना ही शुभ वेळेमध्ये आणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता गणपतीची मूर्ती कोणत्या वेळेमध्ये घरात आणायची आहे ही वेळ आधी समजून घेण्याच्या पूर्वी सर्वात महत्त्वाचं आहे की कोणत्या वेळेमध्ये घरात मूर्ती आणायची नाही ते आधी समजून घेऊया. पहा, सकाळी 9:10, म्हणजे टेंटेटिव्हली जर तुम्ही विचार केला तर सकाळी 9 वाजल्यापासून 10:45 म्हणजे 9 ते 10:45 ही सकाळची जी वेळ आहे या वेळेमध्ये या दिवशी राहुकाळ हा येत आहे. त्यामुळे राहुकाळ हा शुभ किंवा मांगलिक कार्यासाठी अशुभ समजला जातो. त्यामुळे जेवढ्या गणपतीच्या मूर्तीची स्थापना आपण या दिवशी करणार आहोत तर आपल्याला सकाळी 9 ते 10:45 या वेळेच्या दरम्यान मूर्तीची स्थापना ही करायची नाही. याचं रिझन एवढंच आहे की या वेळेमध्ये राहू काळ असणार आहे, जो की हा काळ किंवा ही वेळ ही दुष्ट मानली जाते किंवा ही वेळ जी असते ही संपूर्ण शुभ मांगलिक कार्यासाठी अडथळा किंवा या वेळेमध्ये शुभ किंवा मांगलिक कार्य खऱ्या अर्थी करत नाही. त्यामुळे हा वेळ हा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असेल किंवा हिंदू पंचांगामध्ये सुद्धा असेल हा अशुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे सकाळी 9 ते 10:45चा जो वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला कोणत्याही पद्धतीची गणपतीची मूर्तीची स्थापना इव्हन गणपतीला घरामध्ये आगमनही करायचं नाही. हे आता प्रथम चरण आपण समजून घेतलं. आता गणपतीला आपल्याला कोणत्या वेळेमध्ये मग घरामध्ये आणायचं आहे ते आता समजून घेऊयात. गणपतीला घरामध्ये स्थापना करण्याचा मुहूर्त किंवा गणपतीला घरामध्ये आणण्याचा आणि गणपतीला घरामध्ये आणल्याच्या नंतर गणपतीवरती पूजा करण्याचा मुहूर्त तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये 2 वेळा भेटणार आहे. मग हा मुहूर्त कोणता आहे हा तुम्ही नोट डाऊन करून घ्या. हा मुहूर्त आहे सकाळी 7:30 वाजल्यापासून 8:45 या वाजेपर्यंत, म्हणजे 7:30 ते 8:45 या वेळेमध्ये केली जाणारी गणपतीची स्थापना ही सुद्धा शुभ मानली जाणार आहे. इव्हन या दरम्यान जो चालणारा मुहूर्त आहे तो सुद्धा शुभ असणार आहे. आता सकाळी समजा 7:30 ते 8:45 या दरम्यान जर आपल्याला गणपतीची स्थापना घरामध्ये करता येत नसेल किंवा या टायमिंगमध्ये तुम्ही घरामध्ये गणपती आणू शकत नसाल तर यासमोर किंवा याच्यानंतरचा वेळ कोणता असेल तर तो वेळ आहे तो सुद्धा नोट डाऊन करा. तो आहे दुपारी 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत. म्हणजे दुपारी 2 ते 5 या दरम्यान लाभ किंवा अमृत या नावाची चौघडी, ज्याला आपण म्हणूयात की ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा आपल्या हिंदू धर्म पंचांगामध्ये ही वेळ किंवा हा मुहूर्त हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. मुळामध्ये गणपतीच्या स्थापनेमागचं रहस्य म्हणा किंवा गणपतीच्या पूजेमध्ये सांगण्यात सुद्धा येतं ती गणपतीची स्थापना किंवा मूर्तीची स्थापना, प्राणप्रतिष्ठापना ही मध्यान्ह कालामध्ये किंवा मध्यान्ह समयी केली गेली अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे हा जो वेळ आहे दुपारी 2 ते सायंकाळचा 5 या दरम्यान केलेली गणपतीची मूर्तीची स्थापना ही निश्चितपणे शुभ किंवा शुभतेचं द्योतक आणि प्रतीक असणारे आहे. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती सुद्धा आणू शकता. गणपती घरामध्ये आणून तुम्हाला हा जो पुरेसा वेळ आहे हा गणपतीची घरामध्ये स्थापना करणे, पूजा करणे, त्याच्यानंतर आरती करणे, नैवेद्य अर्पण करणे ह्या सर्व गोष्टीसाठी सफिशियंट भेटत आहे. त्यामुळे दुपारी 2 ते 5 हा जो वेळ आहे आपल्याला सोडायचा नाही. मॅक्झिमम गणपतीची स्थापना जी होणार आहे ती निश्चितपणे दुपारी 2 ते 5 याच कालखंडामध्ये केली जाणार आहे. तुम्ही सुद्धा प्रयत्न करा याच वेळेमध्ये स्थापना करण्याचा. आता गणपतीची स्थापना कधी करायची, स्थापना कधी नाही करायची, शुभ वेळ कोणती, अशुभ वेळ कोणती हे तुम्ही आता समजून घेतलं. आता यापुढे आपण जाऊया आणि समजून घेऊयात की गणपती घरामध्ये आणताना किंवा गणपती घरामध्ये आणल्याच्या नंतर प्रथम चरण काय असते, कशा तऱ्हेने त्याची पूजा केली गेली पाहिजे ते आता आपण समजून घेऊयात. पहा, आपण देवाला आपल्या घरी बोलावत आहोत, त्यांनी यावे, आम्हा सर्वांचे कल्याण करावे, हा देव सर्वांचे कल्याण करणार आहे, सर्व बाधा संकटे याचा तो नाश करणारा असा तो गणपती आहे. मग ज्यावेळेस समजा आपण गणेशाला म्हणजे देवतेला आपल्या घरी नेण्यासाठी जात आहोत, मग आपण गेलं कसं पाहिजे, हा पेहराव आधी सर्वात महत्त्वाचा आहे की आपला हा शुद्ध असला पाहिजे. सेकंड पॉईंट, टोपी आपल्या माथ्यावरती असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. फार फार तर टोपीवरती आपल्या हरळी ज्याला आम्ही तृणसुद्धा म्हणतो किंवा हरळी जी गणपतीला वाहिली जाते, ही हरळी जी आहे ती डोक्याच्या टोपीमध्ये आपल्याला खोचायची असते. यानंतर सर्वात महत्त्वाचं असते ती आपल्या कपाळी गंध असणे. तुम्ही घरातून बाहेर पडतानाच कपाळी गंध लावून घराबाहेर पडणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. गणपतीला आपण घेतल्याच्या नंतर सर्वप्रथम गणपती हा इनडायरेक्टली हातावरती कधीही आणायचा नसतो. गणपतीला किंवा ज्या ठिकाणातनं तुम्ही गणपती घेणार आहात त्या ठिकाणी गणपतीला ठेवून, पाटावरती गणपती ठेवून किंवा पाटावरती एखादं वस्त्र अंथरून तो गणपती तिथे ठेवून त्या गणपतीच्या डोळ्याला पट्टी बांधून तो गणपती घरापर्यंत आपल्याला आणायचा असतो. बऱ्याचशा ठिकाणी असे सुद्धा प्रथा आहे किंवा मी स्वतःही पाहिलेलं आहे की ज्या ठिकाणी एखादा व्यक्ती गणपती हा प्रथम चरणी आणायला जातो किंवा ज्या दुकानातच बरेच लोक गणपती आणायला जातात त्या दुकानातच त्या गणपतीची आधी आरती करतात आणि then after मग घरात नंतर. ही प्रथा सर्रास चुकीची आहे. ज्यावेळेस गणपती तुम्ही बुकिंग करता, ज्यावेळेस गणपती हा तुमच्या घरामध्ये आणण्यासाठी तुम्ही घराबाहेर पडता, तर एकदा गणपती ज्या ठिकाणातनं हा बनलेला आहे, ज्या कारखान्यात तो बनतो की ज्या दुकानातनं तुम्ही आणत आहात, तो गणपती त्या दुकानातनं इनडायरेक्टली कुठेही न थांबता हा तुमच्या घरापर्यंत येणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. हे याच्या मागे शास्त्र आहे. गणपती दुकानातनं आपल्या घरापर्यंत येऊस्तोवर हा कोणाच्याही घरामध्येही न्यायचा नसतो, कोणाच्या दुकानाबाहेरही थांबवायचा नसतो किंवा कोणाच्या दुकानाच्या आतमध्ये सुद्धा न्यायचा नसतो. पहा, घर असेल दुकान असेल, याचा संबंध कुठे येतो, ज्याला आम्ही एंट्री म्हणतो, ज्याला आम्ही चौकट म्हणतो. पाय हा चौकटीच्या आत स्वतःच्या घरामध्ये पडला पाहिजे. ज्यावेळेस एखादा गणपती आपण घेऊन आपल्या घरामध्ये येत असतो, त्यामुळे कोणाच्याही घरामध्ये जाणे, कोणाच्याही दुकानाच्या आत जाणे, मग आपल्या घरामध्ये गणपती घेऊन येणे ही चुकीच आहे. गणपतीला आता आपण आपल्या घराच्या समोर आणलं, मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर आपण आलेलो आहोत. मग यावेळेस तुम्हाला गणपतीच्या डोळ्यावरती असलेली पट्टी किंवा जो गणपतीच्या चेहऱ्यावरती टाकलेला रुमाल आहे हा काढायचा असतो. गणपतीची जी नजर आहे ही सर्वप्रथम हे तुमच्या घरामध्ये पडली पाहिजे, हे त्याच्या मागे सुद्धा शास्त्र आहे. मग आता ज्यावेळेस आम्ही हा रुमाल किंवा डोळ्यावर बांधलेली पट्टी गणपतीच्या ज्यावेळेस काढतो, मग ज्या व्यक्तिरेखेने तो गणपती हातामध्ये धरलेला आहे त्या व्यक्तिरेखेचं पाद्यपूजन आपल्याला आधी करावे लागते. पाद्यपूजन करणे म्हणजे त्याच्या पायावरती पाणी टाकणे, हळदी कुंकू त्याच्या पायाला लावणे आणि ज्या व्यक्तिरेखेने तो गणपती हातामध्ये धरलेला आहे त्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत स्वतःचा उजवा पाय घरामध्ये टाकायचा असतो. नेहमी शुभ मांगलिक कार्याची सुरुवात ही उजव्या पद्धतीने, उजव्या अंगाने किंवा उजव्या पायानेच होते. कोणत्याही शुभ कार्य घटना तुम्हाला करायचं असेल, कुठल्याही शुभ ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला तुमच्या उजवा पायच त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये टाकणं हे प्रतीक आहे, हे द्योतक आहे त्या शुभ घटनेचं. कधीही गणपती हातामध्ये घेऊन डाव्या पायाने एंट्री घरामध्ये करायची नाही. त्यामुळे ज्या ज्यावेळेस तुम्ही गणपती घेऊन आता घरामध्ये येचाल त्यावेळेस तुमचं पाद्यपूजन झाल्याच्यानंतर तुम्ही उजवा पाय हा घरामध्ये टाकचाल आणि then after घरामध्ये गणपती घेऊन येचाल. आता याही पुढे जाऊन आता सांगेल की ज्यावेळेस तुम्ही आता घरामध्ये गणपतीचं आगमन तुम्ही केलेलं आहे, मग आता याच्यामध्ये पूजा कशा रीतीने केली जाते ते आता आपण समजून घेऊयात. आता घरामध्ये आपण ज्या ज्यावेळेस गणपती बसवतो, निश्चित आहे की सर्वच लोकांचे देवघर टेबलवर नसते किंवा काही जणांच्या घरामध्ये देवारा नसतो, त्यांनी खाली पाटावरती सुद्धा काही जणांचे देवघर असतात.
मग 90% व्यक्तिरेखा ही गणपतीची स्थापना ही वेगळी करतात किंवा वेगळ्या टेबलावरती करतात आणि याच्यामध्ये काही गैर नाही आहे. निश्चितपणे आपण गणपतीची स्थापना मित्र म्हणेल वेगळीच करावी. म्हणजे गणपती जो आपण पार्थिव मूर्ती जी आपण आणत असतो 10 दिवसांसाठी गणपती किंवा गणेश देवतेची, ही देवाऱ्यामध्ये ठेवायची गरजच नाही आहे. हे आपल्याला देवाऱ्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी ठेवली तर त्याची आरास आपल्याला अजून उत्तमरित्या करता येते, हे त्याच्या मागे रिझन आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे वेगळ्या ठिकाणी घरामध्ये देवाऱ्याच्या शेजारील जागा किंवा जिथे तुम्हाला योग्य वाटेल अशी जागा निवडा ज्याच्यामध्ये पूर्वाभिमुख किंवा पूर्व पश्चिमाभिमुख किंवा उत्तराभिमुख जागा असावी. खास करून दक्षिणेकडे ही जागा किंवा ते तोंड देवाचं नसावं, हे याच्यामागे फक्त थोडीशी खबरदारी घेण्याचा प्रयत्न करा. याच्यानंतर येते पूजेचा कालखंड किंवा पूजा करताना आता कशा पद्धतीने केली गेली पाहिजे. पहा, भगवान गणेशाच्या पूजेचे ज्याला मित्र म्हणेल पंचमोपचार पूजा असते, दशोपचार पद्धतीने पूजा असते, 16 उपचाराने पूजा असते, 32 उपचाराने सुद्धा पूजा केली जाते. मग अशा वेळी आम्ही काय करायचं आहे, ती पूजा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कशी करता येईल आणि ही पूजा मान्य सुद्धा होते याचे सुद्धा रिझन हे आता आपण समजून घेऊयात. पहा, गणपतीच्या पूजेची सुरुवात करताना पती पत्नी असेल किंवा एखादा व्यक्तिरेखा एकटा पूजा करणार असेल, मुलगा पूजा करणार असेल किंवा कोणीही पूजा करणार असेल, मुळामध्ये तो व्यक्तिरेखा आधी शुद्ध आणि पवित्र असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे फार फार तर आपण काय करू शकेल, स्वतःच्या अंगावरती गोमूत्र शिंपडणे किंवा पाणी किंवा गंगाजल हे स्वतःच्या अंगावरती टाका. गणपतीच्या पूजेसाठी लागणारे जे काही अलंकार आहेत, वस्त्र आहेत, फूल आहेत, अक्षत आहेत, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी ज्या ठिकाणी आपण गणपती विकत घेत असतो त्या ठिकाणी बसलेले जे फुलं किंवा ह्याचे जे विक्रेते असतात त्यांच्यापाशी हे विपुल प्रमाणात असते. मग याच्यामध्ये बेसिक कोणकोणती पूजा सामुग्री आपल्याकडे असायला हवी. पहा, याच्यामध्ये बेसिकली म्हटलात तर तुमच्याकडे घरामध्ये अक्षदा, ज्याला आम्ही अखंड तांदूळ म्हणतो, ते असणं तितकंच महत्त्वाचं आहे. येताना आपल्याला फूल आणि दुर्वापत्र किंवा दुर्वा हे असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. शमी चालेल, आघाडा चालेल, जास्वंदीचं फूल चालेल. बऱ्याच ठिकाणी जास्वंदीचं फूल मिळत नाही, अशा वेळेस आपण नाराज होऊ नये. कोणतंही फूल असेल गणपती देवतेला ते प्रिय आहे. खास करून तुम्ही लाल रंगाचा फूल हे गणपतीसाठी अर्पण करण्याचा त्या दिवशी खास करून प्रयत्न करा. हळदी कुंकू लागणार आहे, सिंदूर असेल तर सिंदूर सुद्धा त्याच्या मुद्दा उत्तम मानला गेलेला आहे. याचबरोबर गणपतीला वाहण्यासाठी किंवा अर्पण करण्यासाठी जे वस्त्र असते किंवा वस्त्रमाळ असते हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. म्हणजे बेसिकली जेवढं पंचोपचार पूजन करता येणार आहे किंवा आपण आपल्या घरामध्ये जशी प्रथा चालत आली असेल किंवा जशी रूढी तुमच्या घरामध्ये चालत आली असेल त्या अनुषंगाने तुम्ही या गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. शुचिर्भूत झाल्याच्या नंतर गणपतीच्या पूजेला सुरुवात करताना सर्वात महत्त्वाचं असते गणपतीचा सर्वात आधी आवाहन करणे. हे आवाहन करण्यापूर्वी केलं जातं ते ध्यान आहे. ध्यान करणे किंवा आवाहन करणे याला आम्ही म्हणतो की थोडक्यामध्ये मनातल्या मनात गणपतीविषयी आपण गणपतीची प्रार्थना करणे आणि गणपतीला आमच्या घरामध्ये या असं मंत्रोद्वारे आवाहन करणे याला आवाहन करणे असं सुद्धा म्हणतात. मला गणपती बाप्पाचं ध्यान कसं करायचं? सिंपल आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राद्वारे तुम्ही ध्यान करू शकता, ज्याच्यामध्ये गणपती देवतेचं तुम्ही ध्यान करतात किंवा याही पुढील मंत्र एक आहे आणि इथून पुढचे जे काही मंत्र असेल किंवा पूजेची जी पद्धत असेल हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे लिहिलेलं दिसेल. त्यामुळे तुम्हाला जर कोणताही मंत्र ऑडिओमध्ये जर नीट ऐकायला येत नसेल किंवा प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला नीट कळत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येक मंत्र हा तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये तिथे मिळेल. मग दुसरा मंत्र काय येतो याच्यामध्ये? हा मंत्र आहे गजाननं भूत गणादि सेवितं कपित्तजंबू फलचारू भक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं.
हा गणपती देवतेचा दुसरा ध्यानाचा मंत्र आहे. त्यामुळे हा मंत्र किंवा आपला जो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा जरी म्हटला तरी सुद्धा हा मान्यच आहे. म्हणजे आम्ही काय करणार आहोत नीट समजून घ्या. गणपतीच्या समोर आपण उभारणार आहोत, हातामध्ये अक्षदा घेणार आहोत. अक्षदा हातामध्ये घेऊन सर्वप्रथम ध्यान म्हणजे हा ध्यान मंत्र जो आता तुम्ही समजून घेतला हा तुम्ही करणार आहात. ध्यान मंत्र केल्याच्या नंतर हातामध्ये अक्षदा तशाच राहणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही आवाहन मंत्र किंवा आवाहन सुद्धा करणार आहात. हे आवाहन कसे केले जाते ते आता समजून घेऊयात. हात जोडलेल्या अवस्थेमध्ये आपण हातामध्ये अक्षदा घेऊन ध्यान मंत्र म्हणून झालेला आहे. हे हात असेच जोडलेले आहेत आणि जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेला मंत्र आहे तो एका कागदावरती लिहून तुम्ही तुमच्यासमोर ठेवला तरी चालेल. आता ध्यान करून झाले आहे, आता आम्ही तिथे आवाहन करत आहोत. आवाहन मंत्र आहे ओम गणानां त्वा गणपती हवामहे प्रियाणां त्वा प्रियपती हवामहे निधीना त्वा निधिपती हवामहे वसो मम आहमजानी गर्भधमा तत्त्वमजामि गर्भधम. हा गणपतीचा आवाहन मंत्र आहे. आपल्या हातामध्ये अक्षदा अजूनही तशाच आहेत, म्हणजे ध्यान मंत्र बोलला, आवाहन मंत्र बोलला, म्हणजे आम्ही ध्यान केलेलं आहे आणि गणपतीचं आवाहन आता करून झालेलं आहे. आता आवाहन मंत्र म्हटल्याच्या नंतर स्थापयामीचा जो मंत्र आहे तो सुद्धा मी तुम्हाला देत आहे. अगदी शुद्ध स्वरूपाचे मंत्र आहेत, सोपे आहेत, ते पण समजून घ्या. आता स्थापयामीचा मंत्र काय आहे तो आपण समजून घेऊया. ओम भूर्भुवस्वः सिद्धिबुद्धिसहिताय गणपतये नमः. गणपतीमावहयामि स्थापयामि पूजयामि. त्याच्यानंतर ह्या हातामध्ये जे अक्षत आहेत ते आपल्याला गणपतीवरती टाकायचे आहेत. हे झाले गणपतीचे खऱ्या अर्थी ध्यान आणि आवाहन. याद्वारे गणपती देवता आपल्या घरामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी तुमच्या घरामध्ये आता बसलेले आहेत असं तुम्ही मनोमन चिंतन करायचं आहे, हा याचा अर्थ आहे. इथून पुढच्या वेळेमध्ये मग आपल्या घरामध्ये असलेले जे पंचम, ज्याला आम्ही म्हणू की पंचपद्धतीचं जे पूजन ज्या अर्थी तुम्ही करू शकाल त्या अनुषंगाने तुम्ही करा. मग याच्यामध्ये देवतेला गंध लावणे, वस्त्र किंवा वस्त्रमाळ गणपतीला गळ्यामध्ये अर्पण करणे, गळ्यामध्ये घालणे, गणपतीला फुलं असतील, दुर्वा असेल, अक्षदा असेल, हळदी कुंकू असेल हे वाहण्याचा प्रयत्न करणे. या अनुषंगाने घरातले सर्वच्या सर्व मंडळी गणपतीची आता जशी आपण रेग्युलर देवाची पूजा करतो त्या अनुषंगाने तुम्ही आता पूजा करू शकता. यानंतर येतो की गणपतीची आरती करण्याचा. मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही गणपतीच्या कालखंडामध्ये जेवढ्या आरती करत असाल, जे आरती करणार असाल ते कमीत कमी 3 किंवा 5 मिनिमम या स्वरूपामध्ये आरती करण्याचा प्रयत्न करा. आरती झाल्याच्या नंतर वेळ येते नैवेद्याची. नैवेद्य गणपतीला कोणता असावा? गूळ आणि खोबरं याच्या नैवेद्याचा मान हा गणपतीला निश्चितपणे आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही सुद्धा प्रयत्न करा की गणपतीला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करण्याचा. इव्हन साखर असेल, पेढे असेल, मोदक असेल, ह्या सर्व सर्व गोष्टी जसं जमेल यथाशक्ती तुमच्या अनुषंगाने तुम्ही जे नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण कराल त्याचा स्वीकार हे गणेश हे विघ्ननायक निश्चितपणे करतात. नैवेद्य झाला, आरती झाली, तुम्ही केलेल्या गणपती स्थापनेच्या पूजन कालखंडामध्ये कोणत्याही पद्धतीची चुका झाली असेल, अपराध झाला असेल, पाप झाला असेल, त्या झालेल्या चुका अपराध पापांबद्दल गणपती देवतेला क्षमा मागा. कान पकडून क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर असं 3 वेळा गणपती बाप्पा पुढे बोला, जेणेकरून जाणते अजाणतेपणाने आपल्याकडनं कोणत्याही पद्धतीच्या चुका अपराध पाप झाली असतील तर सर्व झालेले चुका अपराध पाप हे गणपती देवता त्यांच्या पोटामध्ये घेतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. त्यामुळे अवश्यपणे गणपतीला एकदा माफी मागणे किंवा क्षमा प्रार्थना करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे झालं सर्व गणपतीची पूजा किंवा गणपती आता तुम्ही घरामध्ये बसवलं, मग आता इथून पुढच्या कालखंडामध्ये 10 दिवसांमध्ये आपल्याला करायचे काय नाही किंवा कोणते नियम फॉलो करणे महत्त्वाचे आहे ते आता समजून घेऊयात. पहा, मी तर तुम्हाला सर्वप्रथम म्हणेल की ज्या घरामध्ये गणपतीची स्थापना ज्या ज्या घरांमध्ये होते त्या प्रत्येक घरातल्या लोकांनी गणपतीच्या मूर्तीची खास करून विशेष काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा घरांमध्ये पाळीव प्राणी असतात, लहान मुले असतात, खेळताना जाणते अजाणते प्राणाने त्या गणपतीच्या मूर्तीला तडा जाणे किंवा गणपतीची मूर्ती खंड पावणे, भग्न पावणे अशा बऱ्याचशा गोष्टी अनेक वेळा होताना दिसतात. मग याच्यातनं लोकांना पेच प्रश्न पडतो की आता मग पुढे काय करायचे, कशा रीतीने परत एकदा आम्ही स्थापना करावी. आणि बरेच वेळा असं होतं की मग ब्राह्मण देवता कोणी लवकर आपल्याला मिळत नाही किंवा जाणकार व्यक्तिरेखा आपल्याला कोणी लवकर मिळत नाही, याच्यामध्ये गुरफटून व्यक्तिरेखा जातो. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या घरातल्या राहणाऱ्या प्रत्येक सदस्याचं, प्रत्येक सर्व सदस्यांचं कर्तव्य आहे की जबाबदारीपूर्वक आपण गणपतीच्या मूर्तीची स्थापना केल्याच्या नंतर 10 दिवस त्या मूर्तीला व्यवस्थितरित्या लक्ष देणं. सेकंड पॉईंट आहे की ज्या दिवशी गणपतीची स्थापना होणार आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुम्हा सर्वांना श्रुत आहे, गणपती स्थापना झाल्याच्या नंतर त्या दिवशी फक्त एकच वेळेसची आरती असते. सेकंड पॉईंट येतो की रात्रीचं चंद्रदर्शन हे वर्ज्य असते. ज्या दिवशी तुम्ही गणपतीची स्थापना करणार आहात त्या रात्री चंद्राचं दर्शन म्हणजे आपल्याला चंद्र हा पाहायचा नसतो. पंचांगामध्ये चंद्रदर्शन 9:30चा टायमिंग दिलेला आहे. मग आपण वेळ काय याच्यामध्ये ग्राह्य पकडत आहोत की रात्री 9:30च्या नंतर आपल्याला आकाशाकडे किंवा चंद्राकडे आवर्जून पाहायचं नाहीये, मुळामध्ये पाहायचंच नाहीये. हे का पाहायचं नाहीये, याच्यामागे कथा काय आहे याच्या डीपमध्ये मी आता जात नाही, परंतु हा चंद्रदेवतेला गणपतीचा त्या रात्रीसाठी श्राप आहे की जो व्यक्ती एका चंद्रदेवाचं दर्शन करेल तो निश्चितपणे कोणत्या ना कोणत्या संकटाला त्या व्यक्तीला सामोरे जावे लागेल, असा साक्षात श्राप गणपतीचा त्या चंद्रदेवतेला आहे. त्यामुळे चंद्रदेवाचं दर्शन त्या रात्रीच्या कालखंडामध्ये आपल्याला, त्या रात्रीच्या नव्हे संपूर्ण रात्रीच्या कालखंडामध्ये हे करायचं नाही. सेकंड पॉईंट आहे की घरामध्ये पवित्रता असणे तितकंच महत्त्वाचं आहे. घर तुमचं कितीही छोटं असेल, घर कितीही मोठं असेल, ज्या ठिकाणी तुमच्या गणपतीची स्थापना तुम्ही करत असाल ती गणपतीची जागा ही निश्चितपणे शुचिर्भूत असणं, स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कायिक, वाचिक, मानसिक पद्धतीने पवित्र राहण्याचा प्रयत्न किंवा घरामधलं वातावरण हे आनंद राहण्याचा प्रयत्न आपल्याला या गणपतीच्या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये खास करून करायचा आहे. यानंतर येतो सायंकाळची वेळ. सायंकाळच्या वेळेमध्ये अवश्यपणे घरामध्ये आरतीच्या वेळी, आरतीच्या अगोदर सूर्यास्त होण्याच्या पूर्वीच घरामध्ये तेल आणि दिवा हा अवश्यपणे प्रज्वलित असला पाहिजे. घरामध्ये धूप असेल, दिवा असेल, संध्याकाळी ज्यावेळेस सूर्यनारायण हे अस्तांचलला चाललेले असतात म्हणजे अस्त होत असतात, त्यावेळेस या प्रदोष काळामध्ये किंवा सायंकाळच्या प्रहरामध्ये अवश्यपणे तुमच्या घरामध्ये दिवा आणि उदबत्ती ही चालू असलीच पाहिजे. हा सुद्धा नियम तुम्ही कटाक्षाने फॉलो करण्याचा प्रयत्न करा. या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये आता आम्ही कोणती sadhana करू शकतो? या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही गणपतीच्या मालेचा किंवा गणपतीच्या नावाचा जास्तीत जास्त जप करता येईल तेवढं तुम्ही करू शकता. इव्हन जी sadhana यापूर्वी मी तुम्हाला दिलेली आहे, मग गणेश हृदयाची sadhana, ज्या साधनेद्वारे तुम्हाला गणपतीच्या संपूर्ण परिवाराची माहिती, गणपतीपासून प्राप्त होणाऱ्या लक्ष्मीविषयी माहिती, लक्ष्मी प्राप्ती कशी होते, गणपती देवता कसे संकटातून मुक्त करतात, ही सर्वच्या सर्व शिकवली गेलेली जी दीक्षा आहे, तुम्हाला हवं असेल तर त्या दीक्षेचं तुम्ही रेकॉर्डिंग करून तुम्ही गणेश हृदय नामक जी महा किंवा उच्च कोटीची sadhana आहे ती सुद्धा तुम्ही या गणपतीच्या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये सुरू करू शकता. आता ही जी sadhana आहे याची दक्षिणा किती आहे काय, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर असेल त्यावरती तुम्ही ह्या माहिती घेऊ शकता. यानंतर आहे गणपती अथर्वशीर्ष. बऱ्याच जणांच्या म्हणण्यामध्ये रोजच्या बोलण्यामध्ये अथर्वशीर्ष असते, तर निश्चितपणे याचं पाठ अथर्वशीर्षाचा या 10 दिवसाच्या कालखंडामध्ये एखाद्या व्यक्तीने अथर्वशीर्ष कधी म्हटलं नसेल तर दररोज एक वेळा अथर्वशीर्ष म्हणायला काय हरकत आहे. अथर्वशीर्षाचं पठण तुम्ही आवश्यकपणे करावं या 10 दिवसांच्या कालखंडामध्ये, जे की तुम्ही सकाळच्या प्रहरामध्ये अथर्वशीर्ष करावे. सायंकाळपेक्षा जास्त इफेक्टिव्ह अथर्वशीर्ष हे पहाटे केलेल्या अथर्वशीर्षामध्ये जास्त असते. जो व्यक्ती एका सकाळच्या प्रहरामध्ये अथर्वशीर्षाचं पठण करतो त्याचा दिवस हा संपूर्णपणे पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह वाईब्सनी भरलेला आपल्याला दिसेल. याच 10 दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही सत्यविनायक नामक जी कथा आहे किंवा जी पूजा आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. पहा, सत्यविनायक ही कथा किंवा सत्यविनायकची पूजा यावरती खूप महिन्यांपूर्वी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी ऑलरेडी प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसेल, ज्यामध्ये किंवा ज्या व्हिडिओमध्ये गणपती, गणपतीची पूजा याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. याही पुढे जाऊन म्हटलं किंवा माझं पर्सनली विचारलं तर मी म्हणेल की तुम्हाला कोणतंही नैवेद्य असेल, कोणतीही दुर्वेची जोडी असेल, कोणताही दुर्वाचा हार असेल, याला तुम्ही मिनिमम 21 या संख्येमध्ये अर्पण करण्याचा प्रयत्न करा. पहा, समजून घ्या, गणपती देवता किंवा संख्याशास्त्राप्रमाणे गणपतीचा 1 आणि 3 हे अंक गणपतीच्या किंवा गणपतीच्या शक्तीने युक्त असे मानले गेलेले आहेत. त्यामुळे 21 या अंकाची जरी तुम्ही बेरीज पाहिली तर 2 + 1 म्हणजे 3च अंक फायनलाइज याचं येतात. त्यामुळे 21 अंक धरून किंवा 21 अंक हा तर गणपतीचा आहे, त्यामुळे 21 अंक असलेला दुर्वाजोडी किंवा 21 लाडू, 21 मोदक किंवा जी पेढे असाल तर ते पेढे 21, म्हणजे या संख्येमध्ये अर्पण करायचा सुद्धा प्रयत्न करा, कारण कुठेतरी या शास्त्राला सुद्धा किंवा या संख्याशास्त्राला सुद्धा प्रमाण आहे आणि गणपती देवता हे द्योतक आहे 1 आणि 3 या अंकांचा, त्यामुळे हा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला तरी सुद्धा वावू काही ठरणार नाही, उलट याच्यापासून सुद्धा तुम्हाला पुण्यच प्राप्ती होणार आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये पुरेशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि जे काही मंत्र या व्हिडिओमध्ये, हे मंत्र तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. हे मंत्र तुम्ही एका नोट डाऊन किंवा एका वहीमध्ये उतरून घ्या, ते समोर ठेवून तुम्ही गणपतीची पूजा करा, दिलेल्या वेळेमध्ये गणपतीची पूजा करा. निश्चितपणे गणपती देवता ही सर्व संकटांचा, विघ्नांचा, अरिष्टांचा नाश करून तुमच्या घरामध्ये शुभ मंगल शुभताच आणतील हा सर्व विश्वास आम्हाला आहे. अशी आम्ही प्रार्थना आहे चॅनलच्या वतीने सर्वच्या सर्व सबस्क्रायबरांना सुख, शांती आणि सर्व सर्व तुमचे कार्य, इप्सित कार्य हे तुमचे पूर्ण व्हावे आणि तुमच्या पाठीमागे असलेले सर्व इडा पिडा ही नाहीशी होऊन तुम्हाला सुद्धा सर्वच्या सर्व घरातल्यांना, तुमच्या आणि तुमच्याही घरातल्यांना सुख, संपत्ती आणि समाधान प्राप्त होईल हीच आशा आणि प्रार्थना आम्ही स्वतः सिद्धिविनायकाकडे करतो. आणि आजच्या व्हिडिओला इथेच विराम देतो. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरु आदेश, अलख निरंजन आदेश.